नमस्कार यूट्यूब मंडळी, एखादा अभिनेता किंवा अभिनेत्रीने वजन कमी केलं किंवा फिट लुक केला की त्यांच्या डाएट विषयी चर्चा सुरू होते. त्यांनी कोणता डाएट केला, काय व्यायाम केला याविषयी चर्चा होऊ लागते. सध्या अशाच एक अभिनेत्रीच्या फिट लुकची चर्चा आहे. ही अभिनेत्री हिंदी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय चेहरा आहे. हिंदी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय सून अहलुवालियाच्या लुकची सध्या चर्चा सर्वत्र रंगली आहे. निमरीत कौरच्या नव्या ट्रान्सफॉर्मेशन लुक सध्या सोशल मीडियावर चर्चेत आलाय. निमरीतने नुकतंच तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर खास फोटो शेअर केले आहेत. या फोटोंमध्ये निमरीतचा फिटनेस पाहायला मिळतोय. निमरीतचं झालेलं ट्रान्सफॉर्मेशन पाहून तिचे चाहतेही चकित झाले आहेत. अशी एक वेळ होती जेव्हा निमरीतला तिच्या वजनामुळे ट्रोल केलं जात होते आणि त्यामुळे ती खूपच त्रासावलेली होती. निमरीतला शाळा कॉलेजात तिच्या वजनावरून हिणावलं जायचं. वजनावरून केली जाणारी टीका याकडे निमरीतने दुर्लक्ष केलं असलं तरी सध्या निमरीतला निरोगी जीवनशैलीकडे वाटचाल सुरू करण्याचा प्रेरणा मिळाली आहे. साधं सोपं डाएट आणि व्यायाम करून निमरीतने तिचा नवा असा फिट लुक बनवला आहे. छोटी सरदारनी या मालिकेतून निमरीतला लोकप्रियता मिळाली होती. ही हिंदी मालिका प्रचंड गाजली होती आणि याच मालिकेत निमरीत मुख्य भूमिकेत झळकली होती. बिग बॉस सीझन 16चा देखील निमरीत भाग होती. या रियालिटी शोमध्ये देखील निमरीतने तिची वेगळी छाप सोडली होती. मित्रांनो, निमरीतच्या या अचानक ट्रान्सफॉर्मेशनमुळे चाहते चकित झाले आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना निमरीत कौर हिचा नवा लुक कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.